नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या या तुरीच्या शेतामध्ये आहोत. आपण यामध्ये सहा डिसेंबरला एक व्हिडिओ बनवला होता, पाऊस पडल्यानंतरची स्थिती, आणि आज यामध्ये एक फवारणी करत आहोत. तर फवारणी कोणती ती बघूया. तर ही आपली निर्मलची N T L six six nine तूर आहे. याला काही शेंगा आणि काही प्रमाणात अशी फुलं आहेत. बऱ्याच प्रमाणात पावसामुळे फुलगळ झालेली आहे आणि नुकसान थोडीफार तर झालेलीच आहे. आता जे काही धुई धुकं येत आहे आणि शेंगा धरलेले आहे, राहिलेले हे जे काही असे फुलं आहेत याचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी आणि ह्या शेंगा चांगल्या वाढण्यासाठी आणि थोडीफार जी काही शेंग टोकरलेली दिसते ती आळी जाण्यासाठी आपण यावर एक फवारणी घेत आहोत. तर फवारणी घेत असताना अशा या धुईच्या वातावरणामध्ये साधारणपणे पानाचे जे पर्णरंध्र म्हणतो किंवा स्टोमा म्हणतात ते या ढगाळ वातावरणात बंद असतात आणि येणारी जी धुई किंवा धुकं म्हणतो ही पानावर आणि फुलावर असर करत असते. अशावेळी स्पर्शजन्य बुरशीनाशके यांचा प्रामुख्याने वापर करावा अशी शिफारस आहे. यासाठी आपण अँट्राकॉल एक स्वस्त आणि मस्त बुरशीनाशक घेतलं. कालपासून ऊन पडत आहे आणि पुढे काही काळ या बुरशीनाशकाचा असर राहावा म्हणून आपण त्यासोबत हेक्झॅडॉन धानुकाचं हेक्झाकोनॅझोल घेतलेलं आहे आणि ही दोन बुरशीनाशकं स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही अशा दोन स्वरूपाची आहेत. त्यानंतर त्यासोबत आपण घेतलेलं आहे जेम, नोहा कंपनीचं जेम, ज्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आहे वन पॉईंट नाईन पर्सेंट. त्यासोबत आपण फुलांची सेटिंग आणि साईज वाढण्यासाठी केग्रो नावाचं एक औषध घेतलेलं आहे. ग्रीन प्लॅनेट कंपनीचं आहे ते. यावर्षी प्रथमच वापरतो आहे. त्याचे रिझल्ट कसे येतात हे बघू. त्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम असे घटक आणि काही वनस्पती अर्क टाकलेले आहे. यानुसार त्याची फुल सेटिंग आणि फळाचा आकार वाढण्यासाठी, चकाकी वाढण्यासाठी त्याची मदत होते. आणि त्यासोबत पुन्हा तेरा झिरो पंचेचाळीस जे प्युअर फॉर्ममधलं पोटॅश आहे हे सुद्धा आपण घेतलेलं आहे. तर अशा या तीन ते चार औषधाची आपण या तुरीवर फवारणी करत आहोत. आता तुरीवर काही ठिकाणी आपण पाहू शकता ही अशी थोडीफार शेंग टोकरलेली आहे. या अगोदर आपण जवळपास पंधरा चौदा ते पंधरा दिवसापूर्वी जी फवारणी केली त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यामध्ये क्लोरॅन्ट्रिनिपोल हे घटक असलेलं आपण कोरोजनसारखं औषध फवारलं, पण पंधरा दिवसानंतरसुद्धा जर त्याची परत आळी दिसत असेल की ज्याची कंपनी क्लेम करते की एकवीस ते पंचवीस दिवस आपल्याला फवारणी करायची गरज नाही, ते औषधंसुद्धा आता दहा ते पंधरा दिवसात फेल ठरतायत असं म्हणावं लागेल. कारण आळी दिसत आहे, थोड्याफार प्रमाणात का होईना पण आळी आहे. कारण दिवसेंदिवस आपण औषधीचं प्रमाण वाढवत आहोत आणि औषधीचा कॉम्बिनेशन आपल्या मनाने खूप होत आहे, तर आळीसुद्धा त्याला रे रेजिस्ट करत आहे. ही अशी काही फुले आहेत अजून शेंड्यावरती, त्याची सेटिंग होऊन उत्पादन वाढीस मदत होण्यासाठी आपण ही फवारणी घेत आहोत. आणि यामध्ये फार भारीचं बुरशीनाशक न वापरण्याचं दुसरं कारण म्हणजे आणखीन जर आपण जास्त भारीचे बुरशीनाशक वापरले, ॲमिस्टार स्टॉप, कस्टोडिया, तर पानामध्ये हिरवेपणा जास्त दिवस राहील आणि तूर शेंगणी आणखीन लांबेल आणि नंतर मग अळीचा अटॅक त्यावर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. या धुईचा फटकाच म्हणायचं तर आता हे जे काही फ्लावर ते हे फूल दिसत आहे, तर हे फूल या धुईनं वाळलेलं आहे. हे पहा, यामध्ये अजून सेटिंग झालेली नाही. म्हणजे अशा प्रकारे. आणि काही ठिकाणी आपण जी फुलगळ म्हणतो तर त्या ठिकाणी बारीक फ्रूट धरलेलं असतं आणि फुले मोठी प्रमाणात खाली पडतात, आपण त्याला फुलगळ समजू शकतो. ही चूक होऊ शकते, पण प्रत्यक्षात आठ ते दहा दिवसानंतर जर शेंगांची संख्या वाढली तर ती फुलगळ राहत नाही.